साऱ्या मराठवाड्यात ज्यांनी गेले वर्षानुवर्ष दशकाने दशकं प्रचंड पदाचं विधायक काम केलं, अशा एका ज्येष्ठ नेते भास्करराव पाटील खतगावकर यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवेशाच्या निमित्ताने प्रचंड जनसमुदायाच्या साक्षीने ज्यांचा प्रवेश या ठिकाणी झाला, ज्यांच्या शुभ हस्ते झाला, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय नामदार अजितदादा पवार, कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील माझे ज्येष्ठ सहकारी श्री बाबासाहेब पाटील, ज्यांना आज आपण पक्षामध्ये घेऊन पक्षालाही उंची दिली, पक्षाची ताकद वाढवली, ते माजी खासदार, माजी राज्यमंत्री भास्करराव पाटील खतगावकर, ज्यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये पक्षाची गौरवशाली वाटचाल अतिशय सुरू आहे, ते विधिमंडळातील माझे दुसरे सहकारी प्रताप पाटील चिखलीकर, पक्षाचे वरिष्ठ नेते नवाबभाई मलिक, आमदार संजयजी बनसोडे, आमदार विक्रमजी काळे, बसमतचे माझे तरुण सहकारी आमदार राजू नवघरे, युवकांचे अध्यक्ष सूरज चव्हाण, धडाडीचं नेतृत्व या मतदारसंघातील ज्यांनी आज पक्षामध्ये प्रवेश केला त्या मिनलताई खतगावकर, माझे अनेक वर्षाचे सहकारी अदनामधना भेटायचे, अदनामधना जायचे, ते इकडे तिकडे ओमप्रकाश पोकर्णा, मोहनराव हंबर्डे, अविनाशजी घाटे, सुरजित सिंग गिल, पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष श्री दिलीपराव चौधरी, बाळासाहेब पाटील रावणगावकर, जीवनराव गोगरे, रामदास पाटील, आदरणीय खतगावकर साहेबांच्या समवेत प्रवेश केलेले माझे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सहकारी, पक्षाचे राज्य पातळीवरील, जिल्हा पातळीवरील सर्व सन्मान्य नेते, पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि या प्रखर उन्हामध्ये सुद्धा प्रचंड संख्येने या ठिकाणी आलेल्या माझ्या या सगळ्या परिसरातील बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आदरणीय खतगावकर साहेबांचं कार्य या महाराष्ट्रामध्ये आणि या मराठवाड्याच्या परिसरामध्ये, नांदेडच्या परिसरामध्ये दीर्घकाळ राहिलं. जायकवाडीचे निर्माते असलेल्या स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेबांचं नेतृत्व त्यांना लाभलं आणि समाजसेवेचा एक तऱ्हेचा वारसा त्यांनी त्या कालावधीपासून स्वीकारला. मी त्यांना विधिमंडळामध्ये मी ज्यावेळेला आमदार नव्हतो तेव्हापासून पाहिलं, ज्यावेळेला मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होतो त्यावेळेला ते सुधाकरराव नाईक साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री म्हणून काम करत होते. आदरणीय अजितदादांचा सुद्धा त्याच कालावधीमध्ये राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री म्हणून समावेश त्यावेळेला झाला होता.
आणि त्यावेळेपासूनच एक विकासाच्या कामाची ओळख देत ज्या पद्धतीने खतगावकर साहेब प्रशासनाच्या माध्यमातून आपले प्रश्न सोडवण्याची बांधिलकी घेत आले, माझ्या जिल्ह्यातील काही प्रश्न सोडवण्यासाठी ज्यावेळेला त्यांच्याकडे जाण्याची वेळ आली त्याला फारसा परिचय नसताना सुद्धा एक तरुण कार्यकर्ता आपल्याकडे येतो आहे, त्याचे सामाजिक वेगवेगळे विकासाचे प्रश्न तो मांडतो आहे, त्याला न्याय दिला गेला पाहिजे अशी मनस्वीपणाची भूमिका भास्कररावजी तुम्ही त्या कालावधीमध्ये घेतली होती. तुम्ही संसदेमध्ये सुद्धा गेलात, मधल्या कालावधीमध्ये फारशी आपली काही भेट होऊ शकली नाही, परंतु यावेळेला एक अभूतपूर्व अशी घटना या राज्यामध्ये घडली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आदरणीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्व विचारधारेवरती विश्वास दाखवत शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समतेची विचारधारा मनाशी पक्की करत एन डी एमध्ये सहभागी होण्याचा निर्णय लोकशाहीच्या माध्यमातून अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही मंडळींनी घेतला. फार मोठ्या प्रमाणावरती अनेक वेळा टीका टिप्पणी त्या ठिकाणी झाली, पण बहुजन समाजाचं व्यापक हित जर का आपल्याला सांभाळायचं असेल तर सत्तेमधला आपला सहभाग त्या ठिकाणी असला पाहिजे. आणि म्हणूनच आज मुख्यमंत्री पदाच्या बाबतीमध्ये अनेकांनी वेगवेगळे उपक्रम केले असतील, पण उपमुख्यमंत्री पदाच्या बाबतीमध्ये आणि राज्याचा अर्थसंकल्प मांडण्यामध्ये ज्यांच्या नावावरती विक्रम चंद्र सूर्य तारेपर असणार आहे त्या अजितदादांच्या खाली नेतृत्वाखाली घेतलेल्या निर्णयामध्ये या राज्यातल्या जनतेने योग्य वेळीचं समर्थन त्या ठिकाणी केलं. राज्यातल्या सगळ्या मायमाऊलींच्यासाठी लाडकी बहीण योजना राबवण्याचं एक धोरण त्या कालावधीमध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून केलं गेलं. प्रभावीपणाने एखादी योजना राबवायची असेल तर त्याला राजकीय इच्छाशक्ती त्या ठिकाणी द्यावी लागत असते. खरं आमच्या निवेदक भगिनी या ठिकाणी म्हणत होतं की अनेक वेळेला तिजोरीमध्ये खळखळ असताना सुद्धा राज्य कसं शिस्तीने चालवावं, राज्याची आर्थिक स्थिती कशा पद्धतीने ठेवावी आणि बहुजन समाजाचे वेगवेगळे प्रश्न ज्या ज्या पातळीवरती असतील या प्रत्येक प्रश्नाला न्याय कसा द्यावा ही भूमिका अजितदादांनी निश्चितपणाने स्वीकारली. दादांना सुद्धा टीकेला सामोरं जावं लागलं. खतगावकर साहेब व्यासपीठावरती विधिमंडळातील अनेक सहकारी या ठिकाणी आहेत, पण आज मी अभिमानपूर्वक या ठिकाणी उल्लेख करू इच्छितो आहे. स्वर्गीय विलासराव देशमुख सुद्धा अनेक वेळेला त्यावेळेला माझ्या जो देशमुख साहेब बोलत आले राज्याचे मुख्यमंत्रीपद त्यांनी सुद्धा आठ वेळा भूषवलं. पण या गोदावरी खोऱ्यातील तूट भरून काढण्यासाठी मगाशी कुठेतरी आपण या ठिकाणी उल्लेख केला की पाणी भरपूर वाया जातं, पण मराठवाड्यामध्ये जर का आज बंधारे जर का मोठ्या प्रमाणावरती बांधले गेले असतील त्या साऱ्याचं श्रेय जसं जायकवाडीचं श्रेय स्वर्गीय चव्हाण साहेबांना जातं तसं मराठवाड्यातल्या बॅरेजेचं श्रेय अजितदादांना जातं. त्याचा उल्लेख या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी करू शकतो. त्यावेळेला सुद्धा ज्यावेळेला माझ्याकडे एक विभाग आला, राज्याचे ते उपमुख्यमंत्री होते, त्यावेळेला आपल्याच परिसरातील एका बॅरेजचं उद्घाटन करण्याच्या निमित्ताने आम्ही आलो. त्यावेळेला कंदा लोहारचे आमदार वेगळे होते, माबळी बंधाऱ्याचं आमचे जुने सहकारी होते, नंतर आपण येणार आलात पक्षात, आम्ही जेवायला आपल्याकडे आलो आणि परत गडबड झाली. पण तुमच्या नशिबी लिहिलं होतं दरखेपेला की वेगवेगळ्या ठिकाणी गेलात, तुम्ही निवडूनही आलात आणि तुमची सिनियरिटी तिथं तशीच राहिली. आता तुम्हीच कबूल केलं की आता परत मागे फिरणं नाही, तुमच्या मागे फिरण्याचे दोर कापले गेले. पण इतके वर्ष ज्या पद्धतीने तुम्ही सेवा करत आलात त्याची नोंद सुद्धा पक्ष पुढच्या कालावधीमध्ये शंभर टक्के घेईल असा विश्वास सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो. शेवटी पक्ष, पक्षाची विचारधारा ज्या पद्धतीने नेतृत्व महाराष्ट्रामध्ये काम करण्याचा प्रयत्न करत आहे, लोकसभेमध्ये एनडीएची पिछाड झाली देशभरामध्ये, राज्यभरामध्ये सुद्धा महायुतीची पिछाड त्या ठिकाणी झाली. मोठ्या प्रमाणावरती यश महाविकास आघाडीला त्या कालावधीमध्ये आलं आणि राज्यामध्ये जवळपास पाच दहा मुख्यमंत्री तयार झाले. मंत्रिमंडळाची संख्या तर सत्तर ऐंशीच्या आसपास गेली. आणि प्रतापराव, आपल्याला आश्चर्य वाटेल की निकाल मतदान झालं आणि निकाल लागायला दोन दिवस होते, अनेकांनी मंत्रालयामध्ये जाऊन आपली कार्यालय सुद्धा शोधलेली होती, पण त्यांना जनतेचा कौल कळला नाही. अजितदादांनी किमयागार म्हणून जी काही जादू चालवली होती त्याचा अंत त्यांना कधी कळू शकला नाही. त्यावेळचे मुख्यमंत्री, आजचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे या सर्वांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजना संबंध महाराष्ट्रामध्ये राबवल्यानंतर त्याचा परिणाम इतका मोठ्या प्रमाणावर झाला की राज्यातल्या सगळ्या लाडक्या बहिणींनी झुकतं माप महायुतीच्या पाठीमागे उभं केलं. मला आठवतं, मी प्रदेशाध्यक्ष म्हणून ज्याला वाटचाल आम्ही करत होतो त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दुहेरी संख्या गाठणार नाही अशा पैकी राजकीय भाकीतं त्या कालावधीमध्ये केली गेली होती. मला सांगायला अभिमान वाटतो आहे, अजितदादांच्या नेतृत्वाखाली एकोणसाठ जागांवरती घड्याळाच्या चिन्हावरती आम्ही निवडणूक त्या ठिकाणी लढवली आणि एकेचाळीस जागांच्या वरती घड्याळाच्या चिन्हाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधानसभा सदस्य आले, त्याच्यामध्ये लोहा कंधारचे आमचे प्रतापराव चिखलीकर सुद्धा आले. याचा मला मनस्वीपणाचा समाधानी वाटतंय आणि अभिमान त्या ठिकाणी वाटतोय. राज्याच्या इतिहासामध्ये सर्वाधिक बहु बहुमत महायुतीला यावेळेला दोनशे सदतीस जागांच्या वरती मिळालं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजयाचा स्ट्राईक रेट सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या खालोखाल दोन क्रमांकाचा राज्यामध्ये त्र्याहत्तर टक्क्याच्या आसपास राहिला, त्याचा उल्लेख या ठिकाणी या निमित्ताने करू इच्छितो. खतगावकर साहेब, आज आपण आणि आपले सर्व सहकारी येतात. मिनलताईंनी या ठिकाणी प्रास्ताविक करत असतानाच एक वैचारिक दिशा आणि सामाजिक मांडणी मांडण्याचा अतिशय उत्तम पद्धतीने प्रयत्न केला. एक महिलांचं नेतृत्व ज्याला विधिमंडळामध्ये उभं राहतं त्या नेतृत्वाची भीती काही मंडळींना काय पद्धतीने वाटू शकते या मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना अनुभवायला मिळालं. परंतु पराजयाने डगमगून न जाता पुन्हा एकदा तीच उभारी मनामध्ये ठेवत खतगावकर साहेबांनी ज्या पद्धतीने समाजाची सेवा करण्याची पद्धती ठेवली तोच वारसा आणि तोच वसा मनामध्ये ठेवत त्यांनी काम करण्याचा पुढे नेटाने प्रयत्न करतायत. आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून एक नवीन राजकीय वाटचाल त्यांच्याही राजकीय जीवनामध्ये सुरू होत आहे. त्यांना मी मनापासूनच्या अंतःकरणापासूनच्या शुभेच्छा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देऊ इच्छितो.
आता परत मिनलताई मागे वळून बघायचं नाही, तुम्ही काम करत राहा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पूर्णपणाची ताकद आपल्या पाठीमागे शंभर टक्के उभी आहे असं आज अभिवचन या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी देऊ इच्छितो. आपले असंख्य सहकारी या ठिकाणी आले. अगोदर सुद्धा ज्यावेळेला प्रतापराव तुम्ही अनेक सहकाऱ्यांना आणलं त्यावेळेला मोहनराव अंबर्डीजी आले होते, मी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकलो नाही दुर्दैवाने. पण नंतरच्या कालावधीमध्ये मुंबईला ज्यावेळेला एक दोन पक्षप्रवेश आपण केले ते नांदेड जिल्ह्याच्या राजकारणाला कलाटणी देण्याचे पक्षप्रवेश तुम्ही या ठिकाणी केले. म्हणून आज बाबासाहेब तुमच्यावरती जबाबदारी आहे. लातूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन आमदार जरूर निवडून आले, पण आता नांदेड जिल्हा राजकीयदृष्ट्या मराठवाड्यातल्या उरलेल्या जिल्ह्यांच्या पेक्षा सुद्धा आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दृष्टिकोनातून यशस्वीपणाने पुढे वाटचाल करतो आहे. त्यामुळे आपल्यावरती जबाबदारी इतर जिल्ह्यांची आम्ही सोपवलेली आहेच, पण मराठवाड्याच्या माध्यमातून सुद्धा पक्षाची संघटना बळकट करणं आणि या मराठवाड्यातले वेगवेगळे जे काही प्रश्न प्रलंबित राहिले असतील त्यामध्ये सिंचनाचे काही प्रकल्प असतील, अनेक काही प्रकल्प असतील, रेल्वेच्या बाबतीमध्ये जे काही असतील ते सोडवण्याची बांधिलकी आज अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने निश्चितपणाने स्वीकारलेली आहे. एवढंच मला कार्यक्रमाच्या प्रसंगी आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे. आणि आज आपल्या सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहकारी म्हणून सामावून घेत असतानाच मला विश्वास आहे की नजीकच्या कालावधीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नांदेड जिल्ह्यामध्ये अत्यंत योग्य रीतीने वाटचाल करेल. सर्वसामान्य माणसाची हिताची जपणूक करण्याच्या दृष्टिकोनातून दादांच्या नेतृत्वाखाली सरकारच्या माध्यमातून ज्या काही असंख्य योजना असतील त्या आणण्याचा आपण प्रामाणिकपणाचा प्रयत्न करू. महायुतीचं सरकार आहे. अकरावा अर्थसंकल्प मांडत असताना सुद्धा राज्याच्या स्थूल उत्पन्न, राज्याचं कर्ज आणि राज्याची द्यावयाची असलेली उद्याची दायित्व या साऱ्या गोष्टीची उत्तम पद्धतीने सांगड घालण्याचा प्रयत्न अजितदादांनी त्यांच्या अकरावा अर्थसंकल्प मांडत असताना निश्चितपणाने केलेला आहे. नेहमीच मराठवाड्याला झुकतं माप देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा त्यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा संतांच्या भूमी असलेल्या मराठवाड्याच्या परिसरामध्ये याच पद्धतीने काम त्या ठिकाणी केलं जाईल. मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेले पंचेचाळीस वर्ष फिरतो आहे, चाळीस वर्ष. स्वर्गीय वसंतदादा पाटील साहेबांनी मला विधिमंडळाचं तिकीट एकोणीसशे पंच्याऐंशी साली, ज्याला राजीव गांधीच्या नेतृत्वाखाली चारशेपेक्षा जास्त जागा देशामध्ये आल्या होत्या, त्याला काँग्रेस पक्षाचं तिकीट मला माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी दिलं होतं. पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, दादांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरण्याची संधी मिळाली. पण आज नांदेडच्या दौऱ्यावरती आल्याच्यानंतर एक नवीन पाहायला मिळालं, ते म्हणजे खोबऱ्याचा प्रचंड असा हार या ठिकाणी खारीक जोडलं गेलं होतं आणि खोबरं वरती होतं.
वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे हार त्या ठिकाणी घातले जातात. आणि मगाशी आपण या ठिकाणी सांगत असताना निवेदकांनी किंवा कोणीतरी सांगितलं की हे सुद्धा एक वेगळ्या पद्धतीचं प्रतीक त्या ठिकाणी. याचा अर्थ गोडवा आहेच. माझ्या कोकणामध्ये नारळाचं उत्पन्न होतं, पण नारळाच्या उत्पादनातून निर्माण झालेलं खोबरं जे आहे त्या खोबऱ्याच्या गोडवासुद्धा काही कमी नाही. पण आम्ही कोकण आणि मराठवाडा ज्यावेळेला राजकीयदृष्ट्या प्रगल्भपणाने दादाच्या नेतृत्वाखाली एकत्रितपणाने येत असतो, ती भविष्यातली वाटचाल ही निश्चितपणाने त्या ठिकाणी आम्ही योग्य पद्धतीने त्या ठिकाणी करू. खतगावकर साहेबांना विनंती आहे की वयाची ऐंशी वर्ष त्यांनी ओलांडलेली आहे, पण प्रखर राजकीय इच्छाशक्ती कशी असू शकते हे खतगावकर साहेबांच्या माध्यमातून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा नव्याने शिकायला मिळालं. तुमचा हा प्रचंड युवकांचा सारखा असणारा उत्साह, राजकीय इच्छाशक्ती, मराठवाड्याचे प्रश्न, नांदेडचे प्रश्न सोडवण्याची तुमची बांधिलकी, याचा आदर्श मनामध्ये ठेवत उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यशस्वीपणाने वाटचाल निश्चितपणाने करील. आपलं मार्गदर्शन पक्षाला आणि संघटनेला नियमितपणाने मिळावं, ते काय नांदेडपुरता सीमित मी मागणार नाही, मराठवाडापुरता सीमित मागणार नाही, तर अख्ख्या महाराष्ट्रासाठी मागत राहील. आणि तुम्ही दिलेल्या मार्गदर्शनाखाली पक्षाची योग्य ती वाटचाल दादांच्या नेतृत्वाखाली करण्याचा प्रयत्न सामुदायिकरित्या आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी करू, एवढा विश्वास या ठिकाणी आम्ही त्यांनी व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे प्रचंड उपस्थितीबद्दल आभार मानतो आणि दिल्लीमध्ये एन डी एची एक महत्त्वाची बैठक असल्यामुळे आपल्या सर्वांची दिलगिरी मागतो, कारण खतगावकर साहेबांचे भाषण आहे, आदरणीय अजितदादांचे आहे, पण त्या साऱ्यांचे आणि आपल्या सर्वांची दिलगिरी मागून पुन्हा एकदा या सर्व नेते मंडळींचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अत्यंत आनंदाने अभिमानपूर्वक स्वागत करून माझे लांबलेले दोन शब्द थांबवतो. जय हिंद, Jai Maharashtra.